नमस्कार. निरूपा आणि पार्वती रस्त्यामध्ये भेटलेले असतात. त्यावेळी निरूपा पार्वतीला म्हणते, अगं पार्वती, किती दिवस झाले तू माझ्या घरी आलीच नाहीस. त्यावर पार्वती म्हणते, अगं तुझ्या घराला ना लिफ्टच नाही आहे, मला तेवढं चढवत नाही. त्यावर निरूपा म्हणते, काय बोलतेस? अगं माझ्या पंकजचं लग्न होतं तेव्हा कशी तुरुतुरु चढत आली होतीस वरती. त्यानंतर निरूपा आणि पार्वती गप्पा मारत असतात. त्यांच्या गप्पा छानपैकी रंगात आलेल्या असतात. निरूपा सांगत असते, अगं काय सांगू तुला, तो पनवती आहे ना, तोच सध्या घरखर्च करतोय. राशन पाणी, लाईट बिल सगळं तोच करतोय. त्यामुळे मला गप्प राहावं लागतंय आणि त्यांचीच चलती आहे सध्या घरात. आणि ही देविका आणि पंकज यांचं किती सुरळीत करण्याचा प्रयत्न करतोय, पण ते दोघं एकमेकाशी भांडत असतात. त्यांना आता काय सांगायचं मला काय कळत नाही. निरूपा आणि पार्वती गप्पा मारत असतात. तेवढ्यात तिकडनं सत्याची गाडी येत असते. निरूपा ती गाडी बघते आणि म्हणते, अगं बघ बघ, ती पनवतीचीच गाडी आहे ना? आणि त्यात कोण आहे? मीरा? अगं ही महापनवती त्यात आहे. नक्की ही गाडी चालू कधी झाली? त्यावर पार्वती म्हणते, काय ती गाडी बंद होती? त्यावर निरूपा म्हणते, हो ती गाडी बंद होती म्हणून पनवती भाड्याची गाडी घेऊन गाडी चालवतोय. त्या दोघींना आता कळलेलं असतं की ही मीरा दुसऱ्याच कोणासोबत तरी गाडीतून जात आहे. आणि इकडे सत्या घरी आलेला असतो. धूमकेतू तू कुठे आहेस? तू धूमकेतू तू कुठे आहेस? तो सगळीकडे मीराला शोधत असतो. सुधाकरराव फोन ठेवतात आणि सुधाकररावांना सत्या विचारतो, बाप तू धूमकेतूला पाहिलंस का? त्यावेळेला तिथे निरूपा येते आणि निरूपा सत्याला ते बोलताना ऐकते आणि निरूपा म्हणते, अरे तुझी बायको कुठे बाहेर रंग उधळते ते जाऊन बघ जरा. तेव्हा सत्याला राग येतो आणि सत्या म्हणतो, काय तू काही बोलू नको निरूपा, तुला काय कळतं का तू काय बोलते? तेव्हा सुधाकरराव बोलतात, अरे सत्या तू सगळं ते सोड, तू जेवायला जा बघू दे. त्यानंतर निरूपा म्हणते, अरे मला विचार तुझी बायको कुठे रंग उधळते? त्यावर सत्या म्हणतो, निरूपा तू तोंडाला येईल ते बरळू नको. माझी बायको तिला पैशाची गरज आहे म्हणून रात्रंदिवस मेहनत करते. ती खूप कष्टकरी बायको आहे आणि तिच्याबद्दल तू काही बोलूच नको, तुझी लायकी सुद्धा नाही ते बोलण्याची. निरूपाची सत्याने चांगलीच लायकी काढलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.